मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, उद्यापासून natal सुरू होणार असा आणि नाताळच्या सुट्टीत बरेच जण आपल्या गावाक येतात, कारण ह्याच दरम्यान जत्रा वगैरे सुद्धा येतात. तर तुम्ही सुद्धा बरेच जण गावाकडे तर इला असालच. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबर सुदेश यांनी पाठवलेलो नाताळच्या सुट्टीत इलेलो एक भयंकर सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. आता नेमका रात्री काय घडला ह्या जाणून घेऊसाठी ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवू शकतास. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया ह्या सत्य अनुभवाकडे. ही एक सत्य घटना असा जी माझ्या मानलेल्या बहिणीच्या चुलत भावासोबत घडली होती. पण क्षमा करा, मी त्याचं नाव आता सांगूक शकत नाही. तर माझी जी बहीण असा तिचो जो भाव होतो तो मुंबईतल्या एका कंपनीत काम करायचो. तर एक दिवशी natal जवळ इलो होतो आणि नाताळाक बऱ्यापैकी एक दोन दिवस तरी सुट्टी कंपनी देताच आणि त्या वर्षीसुद्धा तेका नाताळाची सुट्टी मिळाली होती. ज्यामुळे त्यांनी म्हटल्यान की आता सुट्टी गावलीचा तर आपण गावाकडे जाऊया. आणि तेव्हा त्याची जी बहीण होती ती गावाकडेच असायची. त्यांनी आपल्या बहिणीक फोन केल्यान आणि तो म्हणालो की मी गावाकडे येतोय. त्यावर तेका बहीण म्हणाली की ठीक असा, तू ये, मी वाट बघतोय, फक्त रात्रीचो येऊ नको, दिवसा सकाळ चिलस तर बरा होयत. त्यावेळी तिने आपल्या बहिणीक होय तर म्हटल्यान, पण जेव्हा तो गावाकडे येवची तिकटी काढूक लागलो तेव्हा तेका समजला की सगळे तिकटी तर फुल असत. कारण नाही म्हटलास तरी नाताळाक सगळ्याच जणांका सुट्टी असता, त्या त्याच दरम्यान गावात जत्रा सुद्धा असतात, त्यामुळे बरीचशी लोकां गावाच्या दिशेन धाव घेतात. त्यामुळे नेमकी तेका काय तिकीट गावत नाही होती. ट्रेन वगैरे सगळे फुल झाले होते. उरली होती ती फक्त बस. बसशिवाय अजून काय पर्याय नाही म्हणून तो बसची तिकीट काढूक इलो. पण थंय इल्यावर सुद्धा तेका समजला की सगळे तिकटी तर फुल असत. त्यामुळे आता काय करूचा ह्या काय तेका समजानाय. थंय अडेतडे चौकशी केल्यानंतर तेका एक माणूस म्हणालो की एक गावाक जाणारी बस आसा, मी तुका एक सीट कशी तरी काडून देतय, शेवटची सीट आसतली, चलात काय बघ. आता एका तर जावचा होता, त्यामुळे ह्यो म्हणालो खंयचीय सीट देवा, पण म्हाका गावाकडे नेवन पोचवा.
कारण एकतर कामावर तेका सुट्टी मिळत नाही होती आणि त्या वर्षी तेका अनायशी सुट्टी मिळाल्यामुळे तेका ती सुट्टी फुकट घालवची नाही होती. म्हणून तो तयार झालो आणि त्याने आपल्या बहिणीक फोन करून सांगितल्यान की तिकटी गावत नायत तरीसुद्धा माका रात्रीच्या एका बसची मागची तिकीट गावली हा, तेनीच मी येतय. ता सगळं ऐकान बहीण म्हणाली, अरे मी तुका सांगितलं होतं रातचं येऊ नको म्हणून, पण आता ती तरी काय करतली. तो त्या एसटीत बसलो सुद्धा होतो. पण त्याच्या बहिणीक मात्र माहिती होता की ह्यांनी कधी रात्रीचो प्रवास करूक नाया आणि एका रात्रीची गाडीत झोपाची सवय होती, ज्यामुळे तिने तेका सांगितल्यान की बाबा गाडयेत जास्त वेळ झोपा नको आणि रात्री अडीच तीनच्या दरम्यान त्यांचा त्या गाव वाटेत गावणार होता, त्यामुळे जर झोपान रवलो तरी उतारतलो कसो ही भीती त्या बहिणीक होती. म्हणून ती आपली तासा तासान आपल्या भावाक फोन करून आठवण करायची की बाबा जागो राव आणि आजूबाजूक बघत राव आणि आपला गाव इला की उतार, मग मी तुका थंय घेवक येतय, असा काहीसा त्यांच्यात बोलणं चालू होता. तो तडेसून येत होतो आणि त्याची हय बहीण त्याची वाट बघत जागी होती. पण तेव्हा नेमका झाला असा, अचानक रात्री एक दोनच्या दरम्यान बहीण आपली भावाक फोन लावता पण फोन काय लागत नाही होतो. कदाचित थंय रेंज वगैरे नाही होती ज्यामुळे तेका फोन लागानाय. ही आपली फोनावर फोन करता पण तेका थंय मोबाईल का रेंजच नसल्यामुळे तेका काय फोन लागत नाही होतो. आणि ह्यो आपलो एकदम गाफील रवलो. हेका वाटला की बहीण फोन करतली, ज्यामुळे हेचो बसल्या बसल्या डोळो लागलो आणि जी भीती त्याच्या बहिणीक वाटा होती नेमका तास घडान बसला. त्यांचं गाव येऊन गेला पण ह्यो आपलो झोपानच रवलो. आणि जेव्हा एका जाग गेली तेव्हा यांचा गाव पाठी गेला होता. जसा एका समजता की आपला गाव पाठी गेला तसं तो आपले बॅगे वगैरे घेऊन पुढे जाऊक लागलो. मग त्या बसवाल्यान पुढच्या स्टॉपवर तेका उतरल्यान. थंयसून त्यांचा गाव जवळजवळ पंधरा वीस मिनटाच्या अंतरावर होता. तेका आपल्या वाटला की थंयसून एखादी गाडी वगैरे गावात, म्हणून तो कसलोच विचार न करता थंयच उतारलो. आणि बसवाले तरी तेका काय सांगतले, खरा तर तेका थंय उतरता न्हय होता, कारण रात्रीचे तीन वाजले होते आणि तीन वाजता तर बाहेर चीट पाखरू सुद्धा नसता. अशा ठिकाणी तो एकटोच उतारलो आणि बस आपली थंयसून पुढे निघान गेली. उतारल्यानंतर तो आपलो आजूबाजूक बघता तर संपूर्ण काळोख, पण ज्या ठिकाणी तो उतारलो होतो त्या ठिकाणी बाजूक एक रस्त्याची लाईट चालू होती. त्यात लाईटीखाली तो उतारलो आणि तो थंय उभो रावन रिक्षा बिक्षेची वाट बघूक लागलो. तेका काय माहिती, तेका आपल्या वाटला शहरात जसे रिक्षा चालू असतात तसे गावात देखील असतले. पण दहा एक मिनटं उभा रावल्यानंतर तेका समजला की हय काय कोण येवचा नाय, कारण एकव गाडी काय आजूबाजूक तेका दिसाक नाय.
तेवढ्यात तेका आपल्या बहिणीचो फोन इलो. तसो त्यांनी फोन उचलल्यान आनी आपल्या बहिणीक सांगितल्यान की असो असो प्रकार घडलो हा, मी एक गाव जरा फुडें इलय आनी आतां म्हाका येवंक खंयची गाडी सुद्दां गावत नाया, काय करू? ह्या सगळं ऐकल्यानंतर हडे बहिणीन आपल्या कपाळावरच हात मारल्यान. तिका समजला होता की हिने खूप मोठी माती खाल्लेली आसा, कारण तो ज्या ठिकाणी उतारलो होतो थंयसून गावाकडे येवसाठी जो रस्तो आसा तो पूर्णपणे जंगलान वेढलेलो होतो. आजूबाजूक कोणाची मानवी वस्ती नाय. त्यामुळे आता करूचा काय ह्या बहिणीक सुद्धा समजानाय. तेवढ्यात तो आपल्या बहिणीक म्हणालो, हयसून किती लांब आसात? तेका आपला वाटलेला की दहा पंधरा मिनटां लागतील, पण जेव्हा बहिणीन तेका सांगितल्यान की जवळजवळ एक दीड तासाचं अंतर आसा, तू चलत नाही येऊ शकत, तेव्हा मात्र तो जरा घाबरलो आणि बहिणीक विचारूक लागलो की आता काय करू, एस टी कितीची आसा? आता रात्री तीन वाजता कोणी ठेवली एस टी? त्यामुळे बहीण तरी तेका काय सांगणार होती. बरा तेव्हा त्यांच्याकडे गाडी बिडी काय नाय, नाहीतर ती कोणाक तरी सांगान तेका आणूक तरी पाठवल्या नसता. सगळेच मार्ग आता बंद झाले होते. एकच पर्याय होतो, तो म्हणजे हळूहळू चलत जायचं. त्यामुळे भाव म्हणालो की मी हळूहळू येतोय चलत, आता काय अजून पर्यायसुद्धा नाही, हय तरी थांबान मी काय करू? आणि बहीण तरी काय बोलणार होती. ती म्हणाली ठीक हा, जेवढा जमात तेवढं ये. आणि तिने फोन चालूच ठेवलेलो होतो जेणेकरून तेका वायच धीर येत, कारण आजूबाजूक पूर्ण काळोख आणि तो एकटोच येता म्हटल्यावर बहीण म्हणाली की मी याच्यासोबत बोलतोय तरी. त्यामुळे ते दोघजण फोनवर बोलावते आणि आपलो हळूहळू त्या गावच्या दिशेने येऊक लागलो. तो चलता चलता आपलो बहिणीक सांगा होतो की आजूबाजूक झाडां आसत, रस्त्यावर लायटी सुद्धा नायत, मोबाईलची बॅटरी त्याने चालू केल्या नव्हती आणि तो आपलो चला होतो. चलता चलता तेका वाटेत दोन माणसं दिसली जी रस्त्याच्या कडेक उभे रावान ह्याच्याकडे एकटक बघी होती. तसो ह्यो आपलो बहिणीक सांगता, खूप बाजूक कोणतरी दोग जाण उभे आसत, घोंगडी वगैरे त्यांनी घेतल्यान या आणि ते माझ्याकडे एकटक बघतात. बहिणीन जेव्हा ह्या ऐकल्यान तेव्हा बहिणीचे तडे काळजाचे ठोके वाढले, कारण एवढ्या रातचा सहसा कोण बाहेर पडत नाही. पहाटे वगैरे लोक बाहेर पडतात, पण तेव्हा तीन वाजत इले होते. तिका समजला की नक्कीच काहीतरी गडबड हा, पण ह्यो घाबरता नये म्हणून ती तेका म्हणाली की काय नाय, सकाळची लोकं चलाक बाहेर पडतात, तू त्यांच्याकडे लक्ष नको देव, तू सरळ चलत राव. तसो ह्यो आपलो पुढे चलाक लागलो. ती दोन माणसं ह्याच्याकडे एकटक शेवटपर्यंत बघत होती आणि हेका काय समजानाय, कारण चलाक येणारी माणसं अशी एका जागेवर उभे राहून माका कशाक बघतात असो ह्यो आपलो विचार करत होतो.
पण नशिबान ह्यो काय थांबाक नाय, ह्यो थंयसून सरळ निघान गेलो. आणि पुढे गेल्यानंतर तेका समजला की त्याच्या मोबाईलची बॅटरी संपत इली. रात्रभर त्यांनी प्रवास केला नव्हतो, त्या त्यांचो फोन चालू, मोबाईलची बॅटरी चालू, ज्यामुळे बॅटरी पटपट संपली. आणि बघता बघता त्याचो तो फोन स्विच ऑफ झालो. पण स्विच ऑफ होवच्या आधी बहिणीन सांगितल्यान की सकाळी सहाची एक एस टी आसा, ती तुका गावतली, त्या एस टीन तू ये आणि तोपर्यंत वाटेत एखादी चांगली जागा गावली तर त्या ठिकाणी थांब, रात्रीचो एकटो येऊ नको, असा शेवटी शेवटी तिने या सगळं सांगितल्यान. आणि तोपर्यंत फोन स्विच ऑफ झालो. स्विच ऑफ झाल्यानंतर बहिणीक मात्र आता कळानाय की करू काय. आणि हडे मात्र ह्यो चांगलो चडाकलो होतो. रस्त्यावर लाईटी नाय आणि मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे मोबाईलची सुद्धा बॅटरी काय आता तो चालू करूक शकत नाही होतो. त्यामुळे चांदण्याचा थोडंफार प्रकाश होतो, त्याच प्रकाशात तो चलाक लागलो. आता फक्त तुम्ही विचार करून बघा, रात्रीचे साडेतीन वाजत इले आणि तो एकटोच आपलो हातात बॅग घेऊन रस्त्यान चल्लो हा, म्हणजे त्याची काय अवस्था झाली असत हेचो तुम्ही फक्त विचार करून बघा. घराकडे आपली त्याची बहीण ह्याची वाट बघित होती, कधी एकदाचो ह्यो घराकडे येता असा तिचा झाला होता. आणि मनोमन ती देवाकडे प्रार्थना करी होती की एका सुखरूप घराकडे आण, कारण आता संपर्क करूचा सुद्धा काय साधन उरला नाही होता. त्यामुळे आता हिच्याकडे काय पर्याय नाही आणि त्याच्याकडे काय पर्याय नाही. पण सकाळी साडेसहाच्या दरम्यान तिचा जो भाव होतो तो सुखरूप घराकडे इलो. भावाक जेव्हा बहिणीन बघितल्यान तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी चिला, कारण तिका माहिती होता की तो ज्या ठिकाणावरसून येत होतो ती जागा बरी नाया आणि ह्यो रातचो थंयसून एकटोच इलो, कसो इलो ता तिचा तिका समजत नाही होता. पण जेव्हा तिने तेका बघितल्यान तेव्हा तिच्या जीवात जीव इलो. तो एकदम चांगलो होतो. तिने लगेच तेका घरात घेतल्यान, पाणी वगैरे दिल्यान. तो एकदम शांत होतो, काय बोला वगैरे नाही. ही आपली विचारता की काय झाला, सगळा व्यवस्थित होता ना? तो आपलं म्हणता होय सगळा ठीक होता, नशिबान मी इलय, कसो इलय माका माहिती नाही, पण आजचो दिवस मी काय विसराक शकत नाही, असा काय काय तो सांगा होतो. त्यानंतर एखादो दिवस निघान गेलो, झाला गेला, सगळे विसरान गेले होते. आणि गावाकडे इल्यानंतर माणूस काय मागचो जास्त काय विचार करत नाही. ते मस्तपैकी नाताळची सुट्टी, गावातली जत्रा ह्या सगळ्याची मजा मस्ती ते करत होते. पण दुसऱ्या दिवशी रात्री तो आपल्या मित्राच्या घराकडे गेलो होतो. थंय त्याची पार्टी होती आणि ती पार्टी त्याच्या घराच्या गच्चीवर होती. थंय त्याचे मित्र वगैरे सुद्धा इले होते. पण जेव्हा तो थंय पार्टीक गच्चीवर गेलेलो तेव्हा तेका बाजूच्याच घराच्या गच्चीवर एक बाई आणि लहान पोर दिसाक लागलो. त्यांनी पहिल्यांदा काय एवढं लक्ष देऊक नाय, पण ती जी बाई आणि तो जो पोर होतो तो एकटं ह्याच्याकडेच बघूक लागलो, ज्यामुळे याचो त्यांच्याकडे लक्ष गेलो.
जेव्हा त्याने नीट निरखून त्या बाईकडे बघितल्यान तेव्हा तेका आठवला की मी ह्याच बाईक खंयतरी बघितलंय, पण नाय, ती बाई हय कशी काय येतली, कारण तीच बाई आणि तो पोरगो तेका त्या दिवशी रात्री रस्त्यावर वाटेत गावले होते आणि ती ह्याच्याकडे काहीतरी खाऊक मागे होती. तेंका दोघांका भूक लागलेली, पण ह्याच्याकडे तेव्हा काय खाऊक नाही होतं, त्यामुळे ह्यांनी काय तेंका काय देऊक नाय. ह्यो आपलो सरळ निघालो. पण ती बाई आणि पोरगो ह्याच्यात पाठसून बराच वेळ चलत होते आणि मग एकदम नाहीशी झाले. पण तेव्हा काय एवढं त्यांनी लक्ष देऊक नाय. पण तीच बाई आणि पोरगो समोरच्या घराच्या गच्चीवर दिसल्यामुळे ह्यो जरा घाबरलो आणि पटकन त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यान. म्हणालो, मरांदे, माका हे काय लक्ष देवचो नाया. तो आपलो पार्टी करूक लागलो. पण जेव्हापासून तेका ती बाई दिसली होती तेव्हापासून त्याचा काय पार्टीत मन लागानाय, म्हणून तो आपलो अर्धवटच पार्टी सोडून घराकडे येऊक लागलो. पण जेव्हा तो घराकडे येत होतो तेव्हा वाटेत परत तीच बाई आणि तोच पोरगो ह्याच्याकडे काहीतरी खाऊक मागू केले. तेव्हा मात्र याच्या पायाखालची जमीनच सरकली. ह्यो अक्षरशः जीव घेऊन घराच्या दिशेन पळालो आणि धापा टाकत टाकत घराकडे इलो. घराकडे येता क्षणी त्यांनी सगळ्यात आधी ह्यो प्रकार आपल्या बहिणीक सांगितल्यान. तो म्हणालो की त्या रात्री असा असा घडला, एक बाई आणि पोरगो माका वाटेत गावलो होतो, तीच बाई आणि पोरगो माका आता सारखे सारखे दिसतात. जेव्हा बहिणीन ह्या सगळं ऐकल्यान तेव्हा तिका जबरदस्त धक्कोच बसलो. ती आपली तेका विचारूक लागली, अरे ह्या तू माका आधी नाही कशाक सांगितलं? पण तेव्हा भावाक काय माहिती, तेका वाटलं कोणतरी अशीच बाई असत म्हणून त्यांनी एवढा काय सांगाक नाय. पण आता ती बाई सारखी सारखी दिसाक लागल्यामुळे तेका समजला की काहीतरी गडबडा, म्हणून तिने आपल्या बहिणीक ह्यो सगळो प्रकार सांगितल्यान. तेव्हा मग तिने अजिबात वेळ न घालवता तिची एक मैत्रीण होती, त्या मैत्रिणीची सासू ह्या सगळा बघायची, म्हणजे बाहेरची काय बाधा असत, भूताखेतांची लागण लागली असत तर ती बाई ह्या सगळ्यासून त्या माणसाक बाहेर काढायची. म्हणून जास्त वेळ न घालवता ती आपल्या भावाक घेवन त्या बहिणीच्या सासूक जाऊन भेटली. त्या सासून जेव्हा एका बघितल्यान तेव्हा तिका जा काय समजला ता ऐकान ह्या सगळ्यांची चांगलीच बोबडी वळली. ती म्हणाली की ह्याच्या पाठी एक बाई आणि बाळाचं प्रेत लागला आणि ती जी बाई आ ती एका सारखी मारूचो प्रयत्न करता. तिने ह्या आधी तीन चार वेळा एका मारूक बघितल्यान पण ती अपयशी ठरली, कारण ह्याच्या पाठी कुलदैवत भक्कमपणे उभी असा, ती त्या बाईक एका हात लावूक देत नाया, म्हणून ह्यो आतापर्यंत जिवंत वाचलो.
असा काहीसा त्या मैत्रिणीच्या सासून हेंका सांगितल्यान. ता सगळं ऐकून हे चांगलेच हादरून गेले. कुलदैवतेन हेचो जीव वाचवलेलो होतो म्हणजे ती बाई किती भयंकर होती की अक्षरशः ती एका मारूक सुद्धा मागे पुढे बघीनाय. मग त्यानंतर त्या सासून तेका काही मंत्र लिहून दिल्यान आणि ते मंत्र जप करूक सांगितल्यान आणि ती म्हणाली, काय घाबरायची गरज नाही, कुलदैवत तुमच्या पाठीशी हा, त्यामुळे तुम्ही फक्त मंत्र जप करा, सगळा काही ठीक होत. मग त्यानंतर ते घराकडे इले. घराकडे इल्यानंतर सगळ्यात आधी ती जी बहीण होती ती तेका कुलदैवताच्या मंदिरात घेऊन गेली, कारण कुलदैवतेचमुळे तो आजचो ह्यो दिवस बघूक शकत होतो. थंय जाऊन त्यांनी नारळ वगैरे ठेवल्यानी आणि तिचे खूप आभार मानल्यानी आणि त्यानंतर तेका जो मंत्र जप करूक दिलेलो होतो तो मंत्र तो न चुकता म्हणायचो. जेव्हापासून तो मंत्र मनाक लागलो तेव्हापासून तेका जी बाई दिसा होती ती दिसाची बंद झाली आणि हळूहळू सगळं आधीसारखे होऊक लागला आणि तो थोडक्यात त्या सगळ्या भयंकर प्रकारासून वाचलो. म्हणून मित्रांनो, आपल्या कुलदैवतेक कधीच विसरान जमत नाही, कारण जोपर्यंत तिचो आशीर्वाद आपल्या पाठीशी असा तोपर्यंत आपल्याक कांयच होऊक शकत नाही. म्हणून तिका कधीच विसरा नको, तिची आठवण काढा आणि जेव्हा जमात, जेव्हा तुमका शक्य होयत तेव्हा तिच्या भेटीक नक्की जावा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं सुदेश यांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रावला असात तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.